शेगांव क्लासिक दोन हजार सव्वीस स्पर्धेचे आयोजन. शेगांव येथे तरुणांसाठी एक महत्त्वाकांक्षी स्पर्धेचे आयोजन स्वर्गीय गजाननदादा पाटील मार्केट यार्डमध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या स्पर्धेत तीन मुख्य भाग राहणार आहे. एक. शेगांव फिटनेस आयकॉन, फक्त शेगांव येथील स्थानिक स्पर्धक. दोन. पहि महिला फिजिक स्पर्धा महिला वर्गासाठी. तीन. शेगांव क्लासिक मेन विदर्भ स्तर. ही स्पर्धा सात वजन गटात घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत सात बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. या स्पर्धेत महिलांना पहिल्यानेच सहभागी करण्यात येत आहे. शेगांव क्लासिक दोन हजार सव्वीस ही केवळ स्पर्धा नाही, तर स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक खेळाडूसाठी एक आशेची सुरुवात आहे. शेगांव व परिसरातील सर्व क्रीडाप्रेमी नागरिकांनी, युवक युवतींनी व महिला खेळाडूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या क्रीडा महोत्सवाला प्रोत्साहन द्यावे, असे आयोजकांकडून आवाहन करण्यात आले आहे.
A V P Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक विठ्ठल अवताडे, शेगाव.